पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की विशाखा आपल्या वसुंधराच्या आईवडिलांना आणि तनयाला घेऊन वसुंधराजवळ पोचते. वसुंधरा आकाशला सगळं सत्य सांगायला निघालेली असते, तेव्हा विशाखा तिला अडवते आणि म्हणते की वसुंधरा, तू सांगण्याआधी अजून एकदाही विचार कर. वसुंधरा म्हणते की मला आता काहीही ऐकायचं नाही आणि विचार अजिबात करायचा नाही आहे. एवढे दिवस मी तुमचं ऐकलं म्हणून हे सगळं माझ्यासोबत झालं. हे ऐकल्यानंतर विशाखा म्हणते की वसुंधरा, तुला माहीत आहे का इरावतीचा कळाल्यानंतर आकाश जीव द्यायला निघाला होता. हे ऐकल्यावर वसुंधरा म्हणते की तुम्ही खोटं बोलताय, हे सगळं खरं नाही आहे. हे ऐकल्यावर विशाखा म्हणते की तुला खोटं वाटतंय का? आकाशच्या डॉक्टरांचा नंबर देऊ, म्हणजे तर तुझा विश्वास बसेल. हे ऐकल्यानंतर वसुंधरा विचारात पडते. तनया चांगलीच आपल्या फुल ॲटिट्यूडमध्ये असते. तिचे आईवडीलसुद्धा तिला रिक्वेस्ट करत असतात की तू सांगू नकोस. वसुंधरा म्हणते की नाही, काहीही झालं तर मी आकाशरावांना सगळं खरं सांगणारच आहे. तेव्हा विशाखा म्हणते की ठीक आहे, तुला या पलीकडेही सांगायचं असले तर तू सांगू शकतेस, पण एक लक्षात ठेव, तुझ्याकडे आता कुठलाही पुरावा नाही आहे. हे ऐकल्यानंतर वसुंधराच्या सगळं लक्षात येतं की आपल्याकडचे जे पुरावे गायब झालेत, आपल्यावर जो हल्ला झाला, जो आपली रिक्षा अडवली गेली आणि विशाखा मॅडम जे घरात नव्हतं, हे सगळं प्री प्लॅन होतं, ते वसुंधराला अडकवण्यासाठी होतं. तेव्हा वसुंधराच्या पूर्ण लक्षात येतं की ह्या विशाखा मॅडमांनीच आपला फोन गायब केलेला आहे आणि आपल्या फोनमधले सगळे पुरावे गायब केलेले आहेत. वसुंधरा पुढे विचारात पडते. आता आपल्याला पुढे काय होणार आहे हे पाहणं खरंच खूपच इंटरेस्टिंग राहणार आहे. तरी तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.